नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Keval Mhatre Vlogs. तर आज आपण आलो आहे श्री Malanggadला. नुकताच पंचवीस जानेवारीला सुरू झालेला फ्युनिक्युलर रोपवे त्याचाच आपण एक्सपिरियन्स घ्यायला आलो आहे. आणि श्री मच्छिंद्रनाथ महाराज यांचा समाधीस्थलसुद्धा आहे, तिथे आपण सुद्धा दर्शन घेऊ, तिथे सुद्धा आपण दर्शन घेऊ. आणि नुकताच त्यांचा पालखी सोहळा सुद्धा पार पडला आहे. चला तर मग आता तिकीटचा कसं काय आहे सगळं आपण बघून घेऊया आणि आपण वरती सुद्धा जाणार आहोत रोपवेला. चला,
जर तुम्हाला Malangad हा प्रत्यक्षात अनुभवायचा असेल तर तुम्ही कल्याण स्थानकापासून जवळपास चाळीस मिनिटांचा प्रवास करून येथे पोचू शकता.
आता आपण समोरच्या गेटमधून तिथून एंट्री केली आहे. आणि हे बघा, असं काय एकदम स्वच्छ स्वच्छ एकदम असं रोड बनवलाय.
गाईज मला विसरले गाईज.
आणि सोबत आहेत आपले मावशी मुलगा आदित्य. चला, आणि धुका थोडा जास्तच आहे. खूप छान असं वातावरण झालंय.
ते ना डायरेक्ट.
हा, ते बघा तिकडे समोर आहे, समोर एंट्री दिसते तिथे. तर आता आपण पोहोचले गेट पाशी. आता गाडी पार्किंगला लावू तिकडे पुढे. चला, तिथे पार्क केलेली आहे. आणि हे पार्किंगचे असे इथे पैसे लिहिलेले आहेत, बघून घ्या. चला, आणि इकडून आपल्याला प्लेन स्पॉटिंग सुद्धा दिसत आहे. कार्गो प्लेन बघितला मगाशी एक. चला, गिरिदर्शन.
खूप सुंदर असं केलेलं आहे बघा. मस्त पार्किंगला जागा सुद्धा आहे, एकदम स्वच्छता आहे. तर पुढून आपण आता तिकीट घेऊ. इकडून चालू होतीये. इथे तिकीट काउंटर आहे, इथे आपण तिकीट बुक करू शकता. दोन तिकीटं घेतलेली आहेत हे बघा. आणि आपल्याला रिटर्न तिकीट हा घ्यावाच लागतो असं आहे. म्हणजे अर्धी लोक सांगत होती की आम्हाला सिंगलच पाहिजे, तर तसं नाही आहे. चला आता जाऊया. यो शिक्का मारून दिला ना बघा. तर हा असा वेटिंग एरिया आहे. हे बघा इकडून अशी एंट्री आहे. खाली जाऊ का? या आधी ये, मस्त दोघंच आहोत.
या इकडे.
मस्त एसी वगैरे आहे, फॅन आहेत, सगळंच आहे, काय नाहीये. चालू होईल. डोर क्लोज झालेले आहेत. Let's experience the ropeway of Shri Malangad. अशी चालू झालेली आहे.
तर आता आपण पोचलेलो आहोत वरच्या स्टेशनवर. बाहेर जाण्याचा मार्ग. तर आपण पोचलेलो आहोत श्री मलंगगडला. हा बघा, ती भला मोठा उंच डोंगर आहे. का कसे कॉलम हे केले. तर आता आपण तिथे मंदिराकडे चाललो.
ते खूप अशी घरं वगैरे आहेत, लोक राहतात सुद्धा. तर आम्ही आता वर जाऊन आलो आणि आता परत खालती चाललोय. चला, खूप असा सफोकेटिंग होत होता तिथे. आधी तुला कसा वाटला रे?
खूप सफोकेटिंग झाला.
आता आपण परत खालती उतरतोय आणि आपण तिथे मगाशी जाऊन आलो, जिथे मच्छिंद्र महाराजांची समाधी होती तिथे. अशा दोन समाधी आहेत तिथे, एक त्यांची आहे आणि एक आपली आहे. चला,
गेला म्हणून भारी बनवलं रे बांध.
आपण आता निघालेलो आहोत आणि आपण पार्किंग दोन घंटे पंधरा मिनिट असे आपले पार्किंगचा टाइम होता आणि त्याचे फक्त वीस रुपये झालेत.
पंधरा मिनिटं.
चला आता बाय बाय.
आणि तुम्हाला सांगतोय मी, आलू घे आलू घे आलू घे, आवाज आवाज आहे. आणि नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा, खूप छान असा एक्सपिरियन्स होता आमचा. फक्त वरती जरा हे झाला कारण की आपली माणसं खूप कमी आहे तिथे, म्हणून चला नक्कीच व्हिजिट करा. आता आपण आलोय डोंबिवलीमध्ये जेवायला आलोय. आता मस्तपैकी आपण बटर काय मागवले, बटर नाही पनीर टिक्का मसाला मागवलाय आणि अच्छा बरोबर ना.
बटर चिकन, पनीर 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 हा, जिरा राईस आणि मसाला.
सो आता आपण फर्स्टली मागवलेला आहे मसाला पापड. स्प्राईट सांगेल मस्तपैकी पनीर टिक्का मसाला आणि बटर रोटी मागवली आहे. दादीने बघा काय केले. <laughs> सो काय मस्तपैकी आपलं आता जेवण झालेलं आहे आणि पाचशे रुपये फक्त मात्र पाचशे रुपये बिल झाला. मस्त वर्थ it वाटला नाही का. मधून हे आणीचे केक घेतले वीस आधी तू. सो काय आता मस्तपैकी आधीला बाय बाय करून आपण निघतोय. चल आधी बाय.